पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
महिनाभरापूर्वी कल्याण पूर्व येथे सप्तशृंगी इमारत कोसळल्याची घटना घडली होती. या दुर्घटनेत सहा जणांचा मृत्यू झाला होता. या दुर्घटनेत मृत झालेल्यांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची आर्थिक मदत मिळावी यासाठी आमदार सुलभा गायकवाड यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा केला होता. आज हे पाच लाख रुपयांचे धनादेश तहसीलदारांकडे प्राप्त झाले असता तहसीलदारांनी हे धनादेश आमदार सुलभा गायकवाड यांच्या हस्ते मृतांच्या कुटुंबियांकडे सुपूर्द केले आहेत. तर याबाबत बोलताना आमदार सुलभा गायकवाड यांनी सांगितले की संकटाच्या काळात सरकारची साथ कायम असून वीस मे रोजी कल्याण पूर्वेतील चिकणीपाडा येथे झालेल्या दुर्दैवी इमारत दुर्घटनेत सहा निरपराध नागरिकांचा दुःखद मृत्यू झाला. या दुःखद प्रसंगी मयत व्यक्तींच्या कुटुंबियांच्या पाठीशी सरकार ख या दुःखद प्रसंगी मयत व्यक्तींच्या कुटुंबियांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री सहायता निधीतून मंजूर झालेली प्रत्येकी पाच लाख रुपयांची मदत आज आमदारांच्या जनसंपर्क कार्यालयात ग्राम महसूल अधिकारी धनश्री जाधव यांच्या उपस्थितीत संबंधित कुटुंबियांना सुपूर्द करण्यात आली. या तत्पर मदतीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि तहसीलदार सचिन शेजाळ यांचे आभार मानत आपत्तीमधील आधार हीच खरी लोकसेवा असल्याचे आमदार सुलभा गायकवाड यांनी सांगितले.
अ, मे वीस मे रोजी जे सप्तशृंगी अपार्टमेंट जे दुर्घटना झाली होती, त्यामध्ये जे सात जण मृत्युमुखी पडलेले होते, तर त्यांना जे आपण शासनातर्फे अ, मुख्यमंत्री सहायता निधीतून देवाभाऊला कॉन्टॅक्ट करून त्यांच्या ह्याच्यातून जी मदत काय होईल त्याने फोन करून देवाभाऊने त्यांना अ, पाच लाखाचे मदत जाहीर केली होती आणि ते आज अ, ठाणे
जिल्हाधिकारी ठाणे.
ठाणे जिल्हाधिकारी तसेच अ, कल्याण तहसीलदार यांच्याकडून आज आपल्याला चेक आले इथे आणि ते त्या जे दुर्घटना घडलेले त्या आमच्या परिवाराला इथे माझ्या ऑफिसमध्ये देण्यात आले.
बरोबर आहे. अं, संस्कृती अपार्टमेंटमध्ये जे दुर्घटनाग्रस्त मयत झाले होते त्यांच्या कुटुंबियांना माननीय आमदार मॅडम यांच्या अथक प्रयत्नाने तसेच तहसीलदार साहेब, अ, कलेक्टर साहेब यांच्या मदतीने आज रोजी जे दुर्घटनाग्रस्त झालेत त्यांना पाच लाखाचा चेक मॅडमकडून, आमदार मॅडमकडून अदा झालेला आहे. आम्ही शासनाचा तसेच मॅडमचा खूप खूप आभारी आहोत.